इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी. जर आपला विद्यार्थी मुलगा किंवा मुलगी नवोदयची तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी 1 फेब्रुवारी ते 30 जून या 5 महिन्यामध्ये नवोदयचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवला जाईल. नवोदयचा अभ्यासक्रम जर जूनपर्यंतच पूर्ण झाला तर संपूर्ण अभ्यासक्रमाचा आवाका विद्यार्थ्यांना लक्षात येईल आणि जूनपासून आपण पूर्ण अभ्यासक्रमावरचे पेपर सराव घेऊ शकतात, सर्व घटकांचे सराव घेऊ शकतात. काही घटक नाही समजले तर त्याच्यावर पुन्हा पुन्हा रिव्हिजन करता येऊ शकतं, परंतु त्यासाठी अभ्यासक्रम संपणं गरजेचं आहे आणि यासाठी आपणास 1 फेब्रुवारीची बॅच आपण जॉईन करू शकतात. या 1 फेब्रुवारीच्या बॅचमध्ये 5 महिन्यामध्ये नवोदयचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवला जाईल. या बॅच संबंधी आपणास अधिक माहिती हवी असेल तर आपण व्हॉट्सअप करू शकतात 8856046142. निकाल पहा, यापूर्वीचे निकाल पहा आणि सर्व निकाल पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की नवोदयसाठी एक बेस्ट प्रिपरेशन करायचं असेल तर नवोदय क्लास जॉईन करणं महत्त्वाचं आहे. योग्य मार्गदर्शन, अचूक सराव आणि यश हमखास. आजच जॉईन करा नवोदय प्रवेश परीक्षेसाठी नवीन बॅच. धन्यवाद.